धडा आठ: सविनय कायदेभंग चळवळ संक्षिप्त सारांश. एक. चळवळीची पार्श्वभूमी. ब्रिटिश सरकारच्या अन्यायकारक कायद्यांविरोधात भारतीय जनतेमध्ये असंतोष वाढत होता. महात्मा गांधींनी सत्याग्रह आणि अहिंसेच्या तत्त्वांवर आधारित सविनय कायदेभंग चळवळ सुरू केली. दोन. चळवळीची सुरुवात. एकोणीसशे तीस मध्ये गांधीजींनी दांडी यात्रा करून मिठाच्या कायद्याचा भंग केला. ही चळवळ संपूर्ण भारतात पसरली आणि लोकांनी विविध ब्रिटिश कायद्यांचे उल्लंघन केले. तीन. महत्त्वाच्या घटना. पेशावर सत्याग्रह: खुदाई खिदमतगार चळवळीच्या सहभागामुळे पेशावरमध्ये मोठा सत्याग्रह झाला. सोलापूर सत्याग्रह: सोलापूरमध्ये सत्याग्रहादरम्यान हिंसाचार झाला आणि काही ठिकाणी ब्रिटिश नियंत्रण संपुष्टात आले. धारसाणा सत्याग्रह: गुजरातमधील धारसाणामध्ये मिठाच्या कारखान्यावर सत्याग्रहींचा मोर्चा झाला. चार. परिणाम. ब्रिटिश सरकारने अनेक सत्याग्रहींना अटक केली आणि चळवळीवर बंदी घातली. गोलमेज परिषदा आयोजित करण्यात आल्या, ज्यात भारतीय नेत्यांनी स्वराज्याची मागणी मांडली. पाच. चळवळीचे महत्त्व. सविनय कायदेभंग चळवळ ही भारतीय स्वातंत्र्यलढ्यातील एक महत्त्वाची टप्पा होती. या चळवळीमुळे भारतीय जनतेमध्ये राष्ट्रीय भावना आणि स्वातंत्र्याची जाणीव वाढली.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा.